विषय असा आहे की दोन हजार दोनमध्ये दोन हजार दोन हजार दोनमध्ये एकनाथराव खडसे साहेब यांनी मानपूर शिवारामध्ये जमीन घेतली गेली होती. त्या शेतकऱ्यांना विशेष म्हणजे त्यांनी आश्वासनं देऊन, खोट्या आश्वासनं देऊन, भूलथापा देऊन त्यांनी ती शेतकऱ्यांची जमीन त्यांच्याकडनं अल्प दरामध्ये त्यांनी घेतलेली आहे. त्यांनी जमीन घेताना शेतकऱ्यांना अशा आश्वासनं दिले होते, अशा भूलथापा दिल्या होत्या की त्या जमिनीवर आम्ही एक शुगर फॅक्टरी, शुगर कारखाना, साखर कारखाना आम्ही त्या ठिकाणी उभारणार आहे आणि तार त्या कारखान्यामध्ये तुमच्या घरातील मुलांना, तुमच्या घरातील त्या व्यक्तींना जे तिथं काम करतात त्यांना परमनंटली म्हणून आम्ही त्या ठिकाणी नोकरीला घेणार आहेत. आणि त्यांनी अशा आश्वासनं देऊन ती जमीन त्यांनी शेतकऱ्याकडनं अल्पदरामध्ये घेऊन टाकलेली आहे.
कोणी?
एकनाथरावजी खडसे साहेब यांनी. हो,
तर आता काय मागणी आहे आमची तुमची नेमकी?
आमची ही मागणी आहे की त्यांनी आजपर्यंत त्या जमिनीवरती कुठल्या प्रकारचा जो ज्या नावाने जमीन घेतली गेली, कारखान्याच्या नावाने जमीन घेतली गेली होती, त्यांनी तो कारखाना त्या ठिकाणी उभा उभा केलेला नाही आहे. आज शेतकरी शेतकऱ्यांनी ती जमीन त्यांना त्या आश्वासन त्या ते ते त्या आमिषाला बळी पडून ती जमीन त्यांना दिलेली आहे आणि आज शेतकरी भुकेला मरतोय. तरी आमची अशी त्यांना मागणी आहे की त्यांनी ती जमीन परत करावी.
किती किती शेतकऱ्यांचा विषय आहे?
आता इथं दोन शेतकरी या या ठिकाणी उपस्थित आहेत.
एकनाथराव खडसे यांनी तापी सहकारी साखर कारखाना टाकू अशा आम्हाला खोटे आश्वासनं देऊन त्यांचे कार्यकर्ते आमच्या घरी धाडून खुशामत करून आमची जमीन रीतसर खरेदी केली. बोधवडले कारखान्याचे नाव तिच्यात टाकलेलं नाही, उल्लेख केला नाही. जमीन खरेदी केली, कारखाना टाकू असं सांगून सर आतापर्यंत तरी कोणताही प्रोजेक्ट उभा राहिलेला नाही. आम्ही बेरोजगार झालेले आहे. घेतलेली जमीन जवळजवळ ऐंशी एकराच्या आसपास आहे. बाकीचे शेतकरी त्यांच्या विरोधात तक्रार करण्यास तयार नाही, ते बलाढ्य आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती बळकट आहे. आम्हाला आज भुकेला मरण्याची पाळी आली आहे. आमची फसवणूक त्यांनी केली. वेळोवेळी आम्ही नाथाभाऊकडे गेलो, नाथाभाऊंना आम्हाला सांगितलं की तिथं कारखाना होणार नाही, तुम्हाला पटीन ते करा, असे तोंडी आश्वासनं भाऊंना आम्हाला दिले. अनेक वेळी आम्ही भाऊची खुशामतसुद्धा केली की भाऊ आम्ही बेरोजगार झाले, आम्हाला रोजगार पाहिजे, काहीतरी द्या. त्यांनी सांगितलं तुम्हाला पटीन ते करा, जमीन तुम्हाला परत मिळणार नाही. दुस दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आतापर्यंत दोन हजार सालापासून कोणत्याही प्रकारची शेती बागायत कोरडवाहू तयार झालेली नाही, जमीन पडीत आहे आणि ते शासनाच्या पूर्ण स्कीमा तिथून शासनाच्या तर्फे जे योजना येतील ते घेत आहे, पीक विमे घेत आहे ना.
कोण घेतो?
आता जे ज्यांच्या नावी आता शारदा खडसेच्या नावी जी झाली जमीन, काही गट त्यांच्या मंदा खडसेच्या नावावर आहे, ते सर्व पीक पेरी त्यांचे वसूल करताय शासनाकडून. आम्ही त्याबद्दलसुद्धा त तलाट्याकडे, सर्कल मॅडमकडे बोलणे केली तर ते म्हणत बा ते तुम्ही बघा, याच्याकडे महसूल प्रशासनानं योग्य ती कारवाई करून शेतकऱ्याला न्याय द्यावा एवढी आमची विनंती.
कुठल्या शिवारातली जमीन?
मानपूर शिवार, जमीन मानपूर शिवारात आहे आमची. आम्ही राहणार कावरखेड्याचे, छबिलदास पंडित पाटील, राहणार कावरखेडा, शेती मानपूर, गट नंबर सोळा, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
मागणी काय आता आपली?
मागणी फक्त आमची एवढीच आहे सर की माननीय खडसे यांनी महसूल मंत्रीपद भोगलेलं आहे, त्यांना पूर्ण शेतकऱ्याची जाणीव आहे. त्यांनी हे पूर्ण विचार करून सहमतानं आमची शेतकऱ्याची जमीन परत करा. आमचं काही दुसरी मागणी नाही आहे.
मुळामध्ये ही जी जमीन आहे ही तेवीस वर्षापूर्वी खाजगी रीतीने बाजारभावाने त्या कालखंडात जो बाजारभाव होता त्याप्रमाणे खरेदी केलेली आहे. ही काही कारखान्याच्या नावावर नाही आहे, ती व्यक्तिगत खरेदी केलेली आहे. आणि यामध्ये तेवीस वर्षानंतर दोन शेतकरी या ठिकाणी पुढे येतात आणि माझ्यावर आरोप करतात. म्हणजे हा जो बनाव आहे, त्यांनी का त्या कालखंडामध्ये खरेदी केली, रजिस्ट्रारकडे आले, कुठला साखर कारखाना, कुठला त्या कालखंडामध्ये साखर कारखाना विषय नव्हता. त्या ठिकाणी एक वायनरी म्हणजे काहीतरी काढण्याचा विचार त्या संदर्भामध्ये होता. पण साखर कारखानाच काढायचा असता तर ती जमीन साखर कारखान्याच्या नावे लागली असती. ती खाजगी जमीन आहे, खाजगी वाटाघाट येत आहे, त्यांनी त्या ठिकाणी येऊन खरेदी करून दिलेली आहे. त्यामुळे बळकवण्याचा आणि हडकवण्याचा प्रश्नच नाही. आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं कुठलंही ऑब्जेक्शन नसताना तेवीस वर्षानंतर हे शेतकरी अचानक कसे काय उगवले?
त्यांनी जमिनी परत करण्याची मागणी केली आपल्याकडे.
जमिनी परत वगैरे ज्या खरेदी केलेल्या आहे त्या करता येत नाही. खरेदी केली आहे ना, कशासाठी परत करायचा? मुळामध्ये ज्या जमिनीच खरेदी करून दिल्या तुम्ही, ते परत करण्याचा विषयच काय आहे? तो काही साखर कारखान्याच्या नावावर असते तर परत करता आली असती. ते खाजगी जमीन आहे, खाजगी पैसे दिलेले आहे, व्यक्तिगत व्यवहार आहे, आपल्या खात्यामधनं पैसे दिलेले आहे.